लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य सरकारने सर्व सहकारी संस्थांच्या निवडणुका एकतीस मे पर्यंत स्थगित केल्या आहेत. तथापि सदर शासन आदेशात नामनिर्देशनाचा टप्पा सुरू झालेल्या संस्थांच्या निवडणुका घेण्याचे आदेशित केले होते. सदर आदेशाबाबत शासनाने सहा मार्च रोजी सुधारित परिपत्रक काढून नामनिर्देशनाचा टप्पा सुरू झालेल्या संस्थांच्या निवडणुकाही स्थगित केल्या आहेत. त्यामुळे राज्यातील सर्वच प्रकारच्या सहकारी संस्थांच्या निवडणुका आता एकतीस मे पर्यंत लांबणीवर पडल्या आहेत. सहकारी संस्थांच्या निवडणुकांमुळे राजकीय समीकरणेही बदलण्याची शक्यता व्यक्त केली जात होती. या पार्श्वभूमीवर शासनाने नामनिर्देशनाचा टप्पा सुरू असलेल्या संस्थांच्या निवडणुकांना स्थगिती दिली असून या सुधारित आदेशामुळे आता राज्यातील अ, ब, क, ड या वर्गातील सर्व संस्थांच्या निवडणुका स्थगित झाल्या आहेत. नगर जिल्ह्यातील महेश नागरी सहकारी पतसंस्थेसह एकूण अडतीस संस्थांच्या निवडणुकांचा कार्यक्रम सुरू होता. त्यामध्ये क वर्गातील अकरा संस्थांचा नामनिर्देशनाचा टप्पा तर तेवीस संस्थांचा माघारीचा टप्पा सुरू होता. ब वर्गातील चार संस्थांचा मतदानाचा टप्पा सुरू होता. तथापि सदर शासन आदेशामुळे या सर्व अडतीस संस्थांच्या निवडणुका एकतीस मे पर्यंत लांबणीवर पडल्या आहेत.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.